आणि दोन्ही पायला निकाब लावलेला साहेब कदा अशी कुस्ती चालू झाली या मैदानात एकच कुस्ती चालू झाली थांबता कुस्ती होणार असा होत चालू आहे मैदान होत बसले बसले ठीक आहे का हरकत कुस्ती चालू झाली दगडी कुस्ती बोलाजी मनगट मनगटाला भेटी देणे शशिकांत सोनार वासात जुने सुप्रसिद्ध पैलवान आणि केवला तालीमोबा किने अनेक पैलवान त्यांच्याकडे सराव करतात शशिकांत सोनार यांची पंच म्हणून नियुक्ती चौदा डेज चालू आहे कर्जन चालू आहे अजय राजमानी एका पायाला नी लावलेला दोन्ही पायला निकाप लावलेला साहिद कदम चला कुस्ती करा आखीव आणि रेखीव तपेतीची दोन पोर अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती खरोखर प्रत्येक वर्षी आणि सलामत प्रमाणे धर्मवी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती व पुण्यश्लोक राजमाता अहिले देव वगैरेची जयंती निमित्त आज चौदा मे आणि लक्षावर लक्ष लागलेलं आहे उडवले जाणार नाही या जोडीतल्या सतरा कुस्त्या जोडली नाही सतरावी कुस्ती चालू आहे सोळा कुस्त्या आहे या रेंच्या बरोबर आहे राऊसाहेब बाप्पा बघा बरोबर आहे अशे कुस्ट्या लागल्या पाहिजे काय माहिती आमचं काय आम्हाला पटावर पटकण्याचा प्रयत्न आणि ओ पचको करत आडणार एक पडणार एक पडणार कुस्ती खेळ आहे पण पडला का पडला यापेक्षा लढला कसा याला म्हणतोय जिद आणि चिदारी याची कुस्ती सात जपा दोन मश्चिलो हजार तपश्य करण्याची पैलवानकडे असते पहिला वाहन म्हणजे पैलवान शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवप्रभूंना बळ दिलं लालमती तरंगणेच्या पहिलवान बावळेने शिवप्रभूंचे मावळे पहिलवान होते संभाजी कोंडाळकर का, का अनंता खर्चिरी एक बैलवान होती शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात बैलवानाचं योगदान काय कब्जा घेतलेला आहे अजय राजमाने शहीद कदमचा कोपराचा गुतना मान्यवती ठेवलेला आहे आज या महाराष्ट्राच्या कुस्तीला चा चांगले दिवस आले पण अलीकडच्या काळात कुस्तीची क्रेज कमी होत चाललेली ही वस्तुस्थिती आहे अनेक खिंड केसरी झाली अनेक महाराज केसरी झाली पण पंधरा लाखात हिंद केसरी होतोय व्हायचंय का तुम्हाला केस अवस्था नको मला ऑफर आले म्हणलो मी पण नको म्हणलो ठीक आहे पैसा असं नको नको मला नको का सगळं निश्चित केल्या काय केलं तर लोक ओळखणार की हिंद केसरी कसा झाला गोष्टी करा कुस्ती सोपी असली तर पैसेवाल्याचीच पैलवान झाली असते कुस्ती रक्तात असावी लागते कुस्ती अंगात असावी लागते कुस्तीत वतनदारी प्रकार हा चालत नाही डोक्याला डोकं लागले नाही डोक्यात ते विचार चालू आहे कोणसा कुस्ती जे असते सोडाय दोन कुस्त्या पलिकाच्या बाजूला सोडा आपल्याच बरोबर आहे मैदान ओरखणार नाही आणि दोन आता नवीन पंचाची नियुक्ती होती नवीन पंचाची नावं पूर्वाने जातात पाठी हे पहा ती कुस्ती संपल्यानंतर राजकुमार देवकाटी मैया गोखली त्याचबरोबर अप्पा वाघोडे असलम मुलानी वाचतात सोमनाथ वायकोळे वाचतात अण्णा जेजी आणि दादा पवार याच पंचानी अखाड्यात थांबायचे अन्यथा सर्व पंचांनी विश्रांती घ्यायची

आणि साईड कदमने ने आता कब्जा घेतली राजे राजमाडेचा ओ हो हो अरे बाप रे पाचचा